ज्याच्या घरी जास्त गाई तो जास्त श्रीमंत असं होतं. ज्याच्या घरी एकही गाय नाही तो भिकारचोट. लक्षात ठेवा, गाईच्या अंगावर तेहतीस कोटी देवता असतात आणि जो गाईची सेवा करतो त्याला सर्व ऐश्वर प्राप्त होतं. काय असं जरा गाईची सेवा ज्याला करायचा जीवार येते तो आईची सुद्धा सेवा करत नाही काही दिवसात. काय गाय ही माय आहे. <laughs> वशिष्ठ ऋषीने राजा दिलीपाला गायची सेवा करायला सांगितली. नंदिनीची सेवा करता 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 नंदिनीनं त्याची परीक्षा घ्यायची ठरवलं. तिने एक वाघ तयार केला, तो वाघ नंदिनीला खायला आला. त्या राजा दिलीपानं स्वतः हातानं त्या वाघाला बाजूला सारलं आणि गाईचं रक्षण केलं. त्या नंदिनी प्रसन्न झाली, त्याला राज्य देऊन टाकलं दिलीपाला. <laughs> ते झालं. म्हणून ज्याच्या घरी गाय नाही त्याला काही बी नाही. <laughs> कसं आहे, पुन्हा गाईच्या शेणात दैवी गुण संपत्ती असते. आता तुम्हाला एक सांगतो, ज्या ज्या पोराला खरूज झाली तुझ्या पोरानं थोड्या वेळानं जायचं उन्हात, अंगाला शेण लावून ठेवायचं. असं आठ दिवस काम केलं तर खरूज त्याची निघून जाते. आणि ताबडतोब गुण पाहिजे असला तर गाईचं गोमूत्र घ्यायचं, अंगाला लावायचं, उन्हात वाळू घ्यायचं आणि आंघोळ करून घ्यायचं. झालं. गाईचं गोमूत्र घ्यायचं आणि अंगाला लावायचं, उन्हात बसायचं आणि पुन्हा आंघोळ करून घ्यायचं. झालं. साबणापेक्षाही अत्यंत गुणकारी गाईचं गोमूत्र आहे. पाहून घ्या. ज्या माणसाचं पोट दुखत असेल त्यानं एक कबर गोमूत्र प्यायचं, त्याचं पोट दुखणं बंद होतं. आमची माहितीच पीत होती. <laughs> का रे? पाहून घ्या. तिच्याजवळ तर सरूच देणार नाही. जर पोट दुखलं की ते एक कपाट घ्यायचे ते पिऊन टाकायचे एका घोटात. पुन्हा गोमूत्र पिणारच पोट साफ असते नेहमी. <laughs> सर्व प्रकारच्या रोगाच्या निरुक्तेचं रसायन काय?
गोमूत्र.
गोमूत्र, शेण असं. विचारून घ्या बाईला आमच्या, खरं धरण काय करा
गोमतीर लावा.
पाहून. <laughs> काय?